अत्यंत संकटातून व प्रयत्नातून निसर्गसृष्टी गोशाळा सुरू झाली. या गोशाळेत मोठ्या प्रमाणात कत्तलखान्यातून वाचवलेल्या गायींचा सांभाळ केला जातो. भगवान परमात्मा श्रीकृष्णाने गोपालन व गोसंवर्धन केले आहे. गोसेवा हीच खरी ईश्वरसेवा आहे, असे प्रतिपादन सरला बेटचे महंत गुरुवर्य रामगिरी महाराज यांनी केले आहे. इसळक येथे निसर्गसृष्टी गोपालन संस्था संचलित श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज गोशाळेत श्री भगवान महावीर जीवदया निवारा शेड स्वर्गीय सौ सुनंदा दिगंबर जोशी सभागृह लोकार्पण सोहळा आणि गोमाता मुक्तसंचार गोठा भूमिपूजन सोहळा उत्साहात पार पडला. गोशाळेत वंदे मातरम या भारतमातेच्या गीताने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री संत गंगागिरी महाराज संस्थान गोदाधाम सरलाबेटचे मठाधिपती महंत गुरुवर्य हरिभक्तपरायण रामगिरी महाराज, विदर्भरत्न रामायणाचार्य हरिभक्तपरायण संजय महाराज पाचपोर, प्रज्ञाचक्षू गुरुवर्य मुकुंदकाका जाट देवळेकर महाराज, संत तुकाराम महाराज यांचे चौदावे वंशज हरिभक्तपरायण माणिक महाराज मोरे, वर्धमान संस्कारधाम मुंबईचे राजूभाई शाह, बजरंग दलाचे महाराष्ट्र व गुजरात राज्याचे क्षेत्रीय संयोजक विवेक कुलकर्णी, आमदार संग्राम जगताप, अक्षय कर्डिले, प्रांत संघचालक नानासाहेब जाधव, समस्त गोरक्षा आघाडीचे अध्यक्ष मिलिंद एकबोटे, हरिभक्तपरायण श्रीनिवास महाराज घुगे, मठाधिपती योगेश भैया गायकवाड महाराज, दीनदयाळ परिवाराचे संस्थापक अध्यक्ष वसंत लोढा, भाजपाचे नितीन उदमले, उद्योजक भीमराव फुंदे, महेश इंदानी, बाबासाहेब सानप, भगवान फुलसौंदर, इसळकचे माजी सरपंच संजय गेरंगे, सरपंच छायाताई गेरंगे आदींच्या प्रमुख उपस्थितीत निसर्गसृष्टी गोपालन संस्थेत उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यावेळी गोभक्त, हिंदू धर्म बांधव व जिल्ह्यातील गोरक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गौतम कराळे यांनी केले तर आभार श्रीनिधी सोमिनी यांनी मानले.
या गोशाळेने हा जो सोहळा या ठिकाणी आयोजित केला, गोमाता मुक्त संचार गोठा भूमिपूजन सोहळा. गोमातेबद्दल बोलणारे खूप लोक असतात, बोलून जातात, पण प्रत्यक्ष गायीची सेवा करणं एवढंही सोपं नाहीये. तर सरकारने गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिला आणि तो दर्जा देऊन प्रत्येक गायी करता पन्नास रुपयाचा निधी अशा प्रकारे जाहीरही केलाय. आता अजून ते पैसे यायचे पण आता येतील. तर कारण काय त्यामध्ये असं आहे की या गोहत्येचा जो मूळ उद्देश काय, गोहत्या घडतात सर्वसाधारण शेतकरी ते गाई सांभाळत नाही, पण अशा प्रकारे जर त्या गोमातेच्या करिता अशा प्रकारचा निधी जर सरकारने उपलब्ध करून दिला तर गोहत्या थांबेल. सांगितलं संजय महाराजांनी की सगळे गोसेवा करू शकणार नाही, म्हणजे गोसेवा करतात त्यांना आपण सहकार्य अवश्य केलं पाहिजे, तर गोमातेचं रक्षण होईल. आणि या ठिकाणी आपण जी ही गोशाळा उभी केलेली आहे फार मोठ्या संकटातून, मोठ्या प्रयत्नातून आपण उभी केलेली आहे. आणि आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण या ठिकाणी हजारोंच्या संख्येने लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. निश्चित पुढे या गोशाळेची चांगल्या प्रकारची सेवा होईल, गोमातेची सेवा करण्याचं सद्भाग्य आपल्याला लाभेल. आणि आम्हाला देखील आपण या ठिकाणी बोलावलं त्याबद्दल मी आपल्याला या ठिकाणी धन्यवाद देईल. वेळ फार झालेला आहे.
गरज असेल त्या ठिकाणी दान देणं महत्वाचं आहे. आज मला असं वाटतं गोमातेला आपली गरज आहे आणि गोमातेला गरज पडावी आपलं दुर्भाग्य आहे. घरातल्या आईने आपल्याला मागावं हे मुलाचं दुर्भाग्य आहे आणि मागितल्यानंतर मुलाने द्यावं, मला असं वाटतं हे त्या दोघांचे दुर्भाग्य आहे की मागितल्याशिवाय मुलगा देत नाही, मागितल्याशिवाय देत नाही. आई त्याला न मागता लहानपणी देत होती, आई त्याला सांभाळत होती आणि तो मात्र सांभाळताना कंजूशी करतो. आईला सुद्धा त्याला काही मागावं लागतंय. तसंच आज झालं महाराज, गोशाळेतल्या गाईला सुद्धा लोकांना मागावं लागतंय. हे आपलं सगळ्यांचं दुर्भाग्य लक्षात ठेवा. तिला मागायचं काम नाही पडलं पाहिजे. या ठिकाणी एक श्लोक मला आज दिसलाय, यत् पुण्यम सर्व यज्ञेषु दीक्षा याच लभेन नरः तत्पुण्यम लभते सद्यो गोभ्यो दत्वा तृणानि च. यज्ञाने जे दान भेटते, यज्ञाने जे पुण्य भेटते, तीर्थयात्रेने जे पुण्य भेटते, आणखी काही सत्कर्माने जे पुण्य भेटते, ते सगळं पुण्य तुम्हाला फक्त गाईला चारा दिल्याने भेटतंय. या श्लोकाला तर मानावंच लागेल ना आपल्याला. आपण या श्लोकाला नाही मानणार तर मग मानणार कशाला? आपण मानत नाही म्हणून तर हा ऱ्हास होत चाललाय. आपण भागवताला मानत नाही, आपण फक्त भागवत वाचतोय, त्याला मानलं पाहिजे. ज्ञानोबाराय म्हणतात, नामदेव महाराज म्हणतात, एकतोरी ओवी अनुभवावी, त्याचा अनुभव घेतला पाहिजे आणि प्रत्यक्ष कामामध्ये आपण उतरलं पाहिजे. त्याशिवाय आणि त्याशिवाय गोसेवा होणार नाही. आणि प्रत्यक्ष कामामध्ये उतरलं, मला एक यांनी चिठ्ठी दिली नाही का, हे सगळं लिहून दिलं.
निसर्गसृष्टी गोशाळा, या गोशाळेचा आज नवीन शेड निर्माण करण्याचा कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न आहे. त्याच्याकरता अनेक साधू संत या ठिकाणी उपस्थित आले. विशेष करून पंचकोर महाराज असतील किंवा हरिभक्तपरायण रामगिरी महाराज असतील, यांच्यासारखे अनेक मान्यवर, मिलिंद कोट साहेब असतील, या लोकांच्या आज स्पर्श, चरणस्पर्श या परिसराला झालेला आहे. निश्चितच गौतमजी कराळे यांच्या माध्यमातून चालणारी गोशाळा, त्यांच्या अनेक सहकारी मंडळी आहेत की त्यांचे त्यांची एक मदत त्या गौतमजी कराळे यांना असतील. आणि आज पूर्वी अडीचशे तीनशे गोमाता या ठिकाणी राहतील अशा प्रकारची व्यवस्था होती. पण आता जोशी परिवाराच्या माध्यमातून जे नवीन शेड निर्माण झालं त्याला आता अधिक जवळपास अडीचशे तीनशे गोमाता या ठिकाणी राहू शकतील अशा प्रकारचं सगळं नियोजन गौतमजी काळे यांनी केलं आहे. अशा अनेक गोशाळा आपल्या जिल्ह्यामध्ये उभा राहण्याची आवश्यकता अजून पुढच्या काळामध्ये आहे. की ज्या गोमाता शेतकरी बांधव सांभाळू शकत नाही तर त्यांचं संगोपन या अशा गोशाळेच्या माध्यमातून झालं पाहिजे. त्याच्याकरता मी मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो. असंच कार्य अनेक गोशाळांच्या माध्यमातून घडत राहावं अशी इच्छा व्यक्त करतो.
प्रेरणेतून आणि गौतम कराळे यांच्या प्रयत्नातून चालू असलेल्या गोशाळेच्या कामास तसेच उपस्थित सर्व संत महंतांना नमस्कार करतो. निसर्ग गोष्टी गोशाळेवर जोशी परिवार प्रेम करणारे उपस्थित बंधू भगिनी आणि सर्व गोसेवकांना सप्रेम नमस्कार. मी कोणी वक्ता नाही, परंतु संस्थेच्या संयोजकांच्या आग्रहास्तव दोन शब्द बोलत आहे. पंधरा ऑगस्ट रोजी आमच्या मातोश्री सौ सुनंदा दिगंबर जोशी यांच्या आजारपणामुळे दुःखद निधन झाले. सर्व सुविधा उपलब्ध असूनही आम्ही मातोश्रींची जास्त सेवा करू शकलो नाही. ही दुःखद घटना थांबवू शकलो नाही याचे अतिदुःख परिवारातील सर्वांना झाले. आमचे वडील श्री दिगंबर नारायण जोशी यांचे मार्गदर्शन व आशीर्वादाने दुःख हलके व्हावे यासाठी प्रथम गोशाळेत येऊन गाईला चारा देऊन पुढील दिनचर्या सुरू करावी असे ठरले. त्यानुसार येथे आलो. गोशाळेचे कामकाज व संचालक गौतम कराळे व त्यांचे सहकारी यांची निस्वार्थ सेवा, त्यांनी व्यक्त केलेली सभागृह निर्मितीची इच्छा यातून आईंच्या विरहाने व्याकुळ व हताश झालेल्या आमच्या परिवाराने आई सौ सुनंदा दिगंबर जोशी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ गायीची सेवा करावी, भव्य काहीतरी संस्थेसाठी काम करावे या विचाराने प्रेरित होऊन आम्ही सभागृहाचा संकल्प केला. परमेश्वराचे आणि सर्व हितचिंतकांच्या आशीर्वादाने सभागृहाचा संकल्प पूर्ण केला. या कामात परिवारातील सदस्य, हितचिंतक, व्यवसाय बंधू, सहकारी व कर्मचारी यांचे सहकार्य मिळाले. या सर्वांचा पाठिंबा आणि आमच्या सगळ्या टीमचे कष्ट यामुळे हे शक्य झाले. आम्ही फक्त चेहरा आहोत, यामागे अनेकांचे परिश्रम आहेत हे आवर्जून सांगायचे वाटते. सभागृहाला नाव देणे किंवा कार्यक्रमाची आवश्यकता आहे की नाही याबाबत शंका होती, पण सर्वांचे पाय इकडे वळावेत, सर्वांनी हे काम पाहून समजून देशी गायीचे संगोपन संवर्धन यात सहयोग करावा, या देव कार्यात सहभाग घ्यावा या अपेक्षेने, तसेच सर्वांना प्रेरणा मिळावी, संत महंतांचे आशीर्वाद आणि गोसेवेचे मार्गदर्शन मिळावे यासाठी सर्वांना आवर्जून बोलावले. आमचे मार्गदर्शक श्री निसळ गुरुजींनी गोसेवेचे जे महत्व आम्हाला सांगितले ते सर्वांना कळावे यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन केलं. आमच्या विनंतीस मान देऊन आपण सर्वजण आशीर्वाद व शुभेच्छा देण्यासाठी आला त्याबद्दल सर्वांना धन्यवाद देतो. तसेच सर्व गोसेवकांना गोमातेच्या व भगवंताच्या आशीर्वादाने सुख समृद्धी व आरोग्य लाभो.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अमोल भांबरकर, नगर.